आणि त्यावेळेला ते तावा तावाने बोलत पण होते, ते सांगत पण होते त्या सगळ्या गोष्टी.
आपापल्या ठिकाणचे सर्वेक्षण करून जी बोगस नावं आहेत ती काढून तुम्ही म्हणाला त्या प्रश्नाने आम्ही राज्यावर गोळा करणार आणि निवडणूक आयोगाला देणार, त्याला आम्हाला वेळ पाहिजे.
डाटा मॅचिंग सिस्टीम, डिजिटल
एक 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 मिनिट.
नाही, एक असं आहे, दोन मिनिटं साहेब, एक एकच असं आहे की त्यांच्याकडे वेगळे टूल आहेत, data matching system, A I आधारित टूल्स आहेत, डिजिटल ॲप्स आहेत, असे आहेत, ते वापरावेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला आपल्यामार्फत आवाहन करायचं आहे, आम्हाला निवडणूक आयोगाकडून उत्तरं पाहिजेत. भारतीय जनता पक्षाच्या विरोधी ही नि- आमची अ, हे नाही आहे, त्यामुळे त्यांच्या प्रवक्त्यांनी आम्हाला उत्तर देणं अभिप्रेत नाही आहे. आम्हाला निवडणूक आयोगाने उत्तर द्यावं. आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलोय, नाहीतर दो तासाभरात तुम्ही जाल दुसरीकडे आणि <laughs> याला उत्तरं मागाल.
त्यांना पण आमंत्रण देतोय.
आम्हाला आम्हा आम्ही त्यांना बोलवलेलं होतं आणि
पाटील साहेब, काल लिखित उत्तर आलेलं आहे
गठ्ठ्याने घेत नाही,
त्यांनाही त्रास कदाचित
निवडणूक आयोगाचं.
गठ्ठ्यांना घेत नाही.
होत असेल तर नाही, निवडणूक
तुम्ही बोलता सांगा, गठ्ठ्याने घ्यायला तयार नाही.
काल एक निवडणूक आयोगाचं लिखित उत्तर आलेलं आहे.
आयोगाने.
नाही, मला मला एक एक एकच मिनिट, एकच मिनिट.
त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी.
मला असं वाटतं मी थोडंसं काय हे प्रश्न संपणार नाहीत. यातला एकच सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की नि निवडणूक यादीमध्ये घोळ आहे. निवडणुकीच्या यादीतले घोळ दोन्ही राज्य आणि केंद्रीय निवडणूक आयोगातल्या प्रतिनिधींना आमची आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेले आहेत.
उत्तर काय संपलं, तुम्ही संपलं, तुम्ही संपून टाका.
ते सुधारले पाहिजेत आणि ते सुधारून विरोधी पक्षाचं समाधान झालं पाहिजे, सत्ताधारी पक्षाचं समाधान झालं पाहिजे, कोणाचंही. परंतु जे निवडणुका लढवतात मला असं वाटतं त्या राजकीय पक्षाचं समाधान झाल्याशिवाय त्यांनी निवडणुका घेऊ नयेत. आणि ही अत्यंत आमची रास्त मागणी आहे, याच्यात काहीच गैर नाही आहे. मला असं वाटतं निवडणूक आयोगाने या गोष्टींचा विचार करावा. त्याच्यामध्ये इतर वेगवेगळे कायदे आणूच नाहीत. सोपं सोपी गोष्ट आहे ना ही. ह्याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेटेड असण्याचं काही कारणच नाही आहे. आम्ही काही क्लिष्ट काही विषय बोलतच नाही आहोत की बाबा आम्ही मतदार याद्या दाखवलेल्या आहेत, मतदार याद्यांमध्ये बाबा घोळ आहे. थांबा ना, मी पण आलोय पहिला. मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत आणि मतदार याद्यांमधले घोळ त्यांच्यासमोर ठेवल्यानंतर मला असं वाटतं की ते आणि राजकीय पक्ष यांनी मिळून या याद्या सुधारल्या पाहिजेत आणि याद्या सुधारूनच निवडणुकांना सामोरं गेलं पाहिजे. कारण जी लोक मतदान करतायत, म्हणजे जर समजा तुम्ही एक गोष्ट बघितली असेल, यातला एकच फक्त महत्त्वाचा भाग सांगतो की गेल्या दोन हजार चोवीसची जी विधानसभा इलेक्शन झाली, या विधानसभा निवडणुकीनंतर दोनशे बत्तीस जागा या ह्यांच्या युतीच्या महायुतीच्या निवडून आल्या, दोनशे बत्तीस. पण या दोनशे बत्तीस जागा निवडून आल्यानंतर देखील मला असं वाटतं तुम्ही सगळेजण त्याला विटनेस आहात, संपूर्ण महाराष्ट्रात सन्नाटा होता.
गठ्ठ्यान गठ्ठ्यांना घ्यायला तयार नाही, गठ्ठे.
ते सांगितलं, निवडणूक आयोग निवडणूक आयोगाने सांगितलं मतदार याद्यात बदल करण्याचा आमचा अधिकार नाही, उत्तरं दिलं त्यांनी.
ज्या प्रकारचा जल्लोष महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजे होता त्या प्रकारचा जल्लोष महाराष्ट्रामध्ये नव्हता. हे कसलं द्योतक आहे?
सर्वांना धक्का बसला, म्हणजे निवडून आलेल्यांना पण धक्का बसावा, निव-, पडलेला बसतोच, पण निवडून आलेल्यांना पण धक्का बसावा, ही कोणती निवडणूक आहे? तर मला असं वाटतं की ह्या अतिशय सोपा विषय आहे. या सोप्या विषयामध्ये याद्या नीट कराव्यात आणि निवडणुकीला सामोरं जावं, एवढंच फक्त आमचं म्हणणं आहे, कारण हे काही प्रश्न थांबणार नाही.
एक एक राजकीय प्रश्न एक राजकीय प्रश्न असा आहे
ए ए ए.
वा,
राजकीय प्रश्न असा आहे की पहिल्यांदाच अ, निवडणूक आयोगाच्या निमित्तानं तुम्ही महाविकास आघाडी बरोबर दिसता आहात, तर
मला असं वाटतं मी दोन हजार सतराला पण दिसलो होतो.
आणि सर्वांनाच बोलवलं होतं.
प्रश्न असा, प्रश्न असा की मी तुम्हाला एक, एकच गोष्ट सांगतो, एक, एक, हा?
आज
ते असेल किंवा नसेल तो विषय नाहीये. प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, आता निवडणूक होणार कशी होणार हे महत्वाचं आहे, कोणाबरोबर होणार हा आत्ताचा विषयच नाही.
खूप.
आणि ही तुमच्या जर लक्षात असेल कदाचित त्या पत्रकार परिषदेला जर समजा तुम्ही असाल तर दोन हजार सतराला पण मी हेच बोलत होतो, तेव्हा पण होती, तेव्हा पण होती, त्या तेव्हा पण होती. खरं तर याच्यामध्ये त्यावेळेला Ajit Pawar पण होते त्यावेळेला, खरं तर त्यांनी यायला पाहिजे होतं आज. आणि त्यावेळेला ते तावा तावाने बोलत पण होते, ते सांगत पण होते त्या सगळ्या गोष्टी. असो, धन्यवाद.